आपण सध्या आलेलो आहेत की आमच्या शेतामधील हा शेळीपालनचं चाऱ्याचं नियोजन कसं केलं आहे ते बघणार आहोत. तर सध्या जे हे काय तुम्ही बघत आहात हे आहे का शेवरी. तुमच्या इतर भाषेत लोक याला सुभाबळी म्हणतात किंवा अन्य दुसरं नावही दिलं जात जात असेल. तर ही जी काही सुभाबळ आहे ते बऱ्याच बांधवांचे क्वेश्चन्स होते की याच्यासाठी बी वगैरे कुठून आणले किंवा चारा नियोजन कसं केलं आहे, किती क्षेत्रात केलं आहे किंवा पाण्याचे वगैरे जुळणा डिस्टन्स वगैरे किती आहे किंवा किती इयर्समध्ये हे येतं आणि ह्याचं साधारणतः शेळ्यांसाठी कसं उत्पन्न राहतं आहे. तर मित्र ह्याच्यासाठी बघा, ही जी काही जमीन वगैरे आहे ही एकदम म्हणजे खडकाळ जमीन आहे. ह्याच्या ठिकाणी जर तुम्ही दुसरं ज्वारी, बाजरी किंवा ऊस किंवा इतर काही पिकं घ्यायला जाल तर त्या पिकाची इथे एवढी काही क्वालिटी येत नाही. त्यामुळे आम्ही <clears throat> plan केलं की ह्या ठिकाणी एक सुबाबळ किंवा हे शेवरी वगैरे लावावं. आणि जर आता तुम्ही जर ह्याचा टाईमलाईन जर बघितला की किती डेज झालीत, किती दिवसापासून हे आहे, तर याला जवळपास एक तीन वर्ष तर होऊन गेलेले आहेत, तीन चार वर्ष. त्यामुळे हे झाडं वगैरे एवढे मोठे झालेले आहेत. तर तुम्हाला आता काही ठिकाणी ह्याचं हे वाढलेलं दिसणार नाही आहे, कट केलेलं दिसतील असे खुंटे खुंटे. तर इकडच्या ठिकाणी जर गेला तर तुम्हाला इकडे सुबाबळ असे मोठे दिसेल. तर ह्याचं एक सायकल असतं मित्रांनो, म्हणजे आपण एका साईडनं ते कंटिन्यू कट करत जातो तर दुसऱ्या साईडनं ते असं कंटिन्यू वाढत जाते. त्यामुळे हे हा जो चारा आहे तो शेळ्यांसाठी कायम उपलब्ध राहतो. आणि ह्या चाऱ्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लहान बकरांना वगैरे देता किंवा शेळ्यांना, किंवा जरी तुमचा चारा असेल जसं की गिनेगोल, दुधी गवत किंवा इतर काही, आणि जर त्याच्यामध्ये जर तो मिक्स होत नसेल, म्हणजे शेळ्या व्यवस्थित खात नसतील, तर जर तुम्ही हा दिला तर ह्याच्यामुळे शेळ्या तो चारा वगैरे खातात. तसेच जे लहान पिल्लं वगैरे करडं आहेत त्यांचंही वजन ह्याच्यामुळे खूप जोरात वाढतं. तर त्यामुळे ही सुबाबळ तुमच्या चाऱ्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि याच्या साईडला मित्र आपण हे दुधी गवत किंवा गिनीगोल केलेलं आहे आणि त्याचाही फायदा आहे, म्हणजे ही वैरण कधी संपत नाही. ह्याचंही सेम आपण सुबाबळसारखं शेवरीसारखं सायकल केलेलं आहे, म्हणजे एका ठिकाणचं संपेपर्यंत दुसऱ्या ठिकाणी कंटिन्यू हा गिनीगोल काढता येतो. तर हे सुबाबळीचं बी होतं, हे आपण ह्याच्यातून आणलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या सिटी टाईपच्या मार्केटमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला शेतीविषयक असणारे दुकान भेटतील, तर तिथं तुम्ही फक्त हे बी मागा. हे काय बी जास्त महाग पण नाही आहे, फक्त सुरुवातीला लावून थोडंसं झाड मोठे होईपर्यंत तुम्हाला एक व्यवस्थित याची काळजी घ्यावी लागेल. आणि हे बिल केल्यानंतर ह्याच्यामधला जो अंतर आहे तो पाच फूट ठेवण्यात यावा. तसेच ह्याला आपण जर बघितलं झाडाखाली तर आपण ड्रीप वगैरे व्यवस्थित केलेले आहे, तर ते ड्रीप वगैरे पण तुम्ही करून घ्या, कारण ज्यावेळेस पाण्याची कमतरता असते त्यावेळेस हे करता येईल आणि उन्हाळ्यामध्ये ते पाण्याची गरज हे भागेल. तसेच ज्यावेळेस तुमच्याकडे पाणी व्यवस्थित असेल त्यावेळेस तुम्ही हे अधूनमधून हे भिजवू शकता. तर हे सुबाबळ कट करतानाही पाच फूट हाईट ठेवून व्यवस्थित कट करायची, जेणेकरून परत तुम्हाला काढताना व्यवस्थित असं म्हणजे हे होईल, हेल्प होईल आणि सुबाळे बाबळी व्यवस्थित फुटेल.
तसेच मित्र, आपण जर इकडे तुम्हाला दाखवलं तर ह्याला आपण खत वगैरे प तर कधी टाकलाच नाही, बट जर तुमच्या सुबाबळीची वाढ होत नसेल तर तुम्ही थोडंसं खत वगैरे टाकू शकता किंवा शेळ्यांचा खत, लेंडी खत किंवा इतर जो काही खत आहे तोही आपण तिथे टाकावा. तर मित्र, एकंदरीत आपण सुबाबळीची माहिती दिली. तसेच एका बांधवाने विचारलं होतं की सुबाबळीवरती मावा वगैरे पडतोय तर त्यासाठी काय करायला पाहिजे. तर मित्र, जर काय तसं होत असेल तर तुम्ही फवारणी वगैरे घ्यावी, कारण आमची साईडला जर बघितलं तर इकडं आपली डाळिंबीची बाग वगैरे आहे, तर ते मावा जाऊ नये म्हणून एक औषध घ्यायचं, त्याची एक फवारणी घ्यावी. तर ती फवारणी गेली की घेतली की तो स पूर्णपणे मावा निघून जाईल. आणि एक खबरदारी घ्यायची की ज्यावेळेस तुम्ही ते माव्याचं औषध फवारता त्याच्यानंतर हे झालं पाहिजे, म्हणजे शेळ्यांना वगैरे ते अजिबात द्यायचं नाही थोडंसं सात आठ दिवस तरी, नाहीतर शेळ्यांना त्याचे विषबाधा वगैरे होऊ शकते. तर एकंदरीतच मित्रांनो, आपण शेवरी लागवड, चारा नियोजन आणि कसं बाकीच्या गोष्टीचं प्लॅन केलेलं पाहिजे त्याच्याबद्दल माहिती दिली. तसंच हा आहे आपल्या पत्रा इकडचा आणि हा आम्ही संध्याकाळी वगैरे सोडतो, त्यामुळे आपल्या काय शेळीपालन शेड वगैरे आहे त्याचं तो रक्षण करतो. नवीन माणूस वगैरे आला तर तो कोणाला येऊन देत नाही, भुंकतो किंवा याच्यामुळे इकडे खूप दरार आहे, आजूबाजूचे लोक इकडे जेव्हा यायला घाबरतात याच्यामुळे. तर हा एक आमच्यासाठी म्हणजे एक सकाळची भाकर संध्याकाळची एक भाकर याच्यावरती खूप सेवा करतो आणि प्रामाणिक आहे कुत्रा. आणि मित्र, आपण इकडं आलेलो आहे आपल्या गिनीगोलच्या साईडला. तर इकडंही गिनीगोलचं जर बघितलं तर हे सेम सायकल आहे, जसं की मी मागाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा कंटिन्यू सायकल राहतो, एका साईडचा काढेपर्यंत दुसऱ्या साईडचा हा गिनीगोल कंटिन्यू येतो. आणि तुम्ही शुभ सुबाबळ किंवा हे जे काही केलं त्याच्यामध्ये एक सफिशियंट स्पेस असावा जेणेकरून तुम्हाला गाडा वगैरे ओढता येईल, नाहीतर ते ओझा डोक्यावर घेऊन जाणं खूप डिफिकल्ट राहते. तसेच इकडं मित्र आपण हे केलेलं आहे मका आणि साईडलाच आहे आपलं शेळीपालन शेड. तुम्हाला जर काही क्वेश्चन्स डाऊट असतील तर कमेंटमध्ये हे करा किंवा विचारा, आपण त्याचा आन्सर देऊयात. व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.